हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangiमध्ये. टायटल वगैरे बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल असणार आहे, किड्स स्पेशल आणि लहान मुलांसाठी असणार आहे. तर बऱ्याच लेडीजची अशी कंप्लेंट असते की मुलं भाज्या खात नाही, डबा संपवत नाहीत किंवा चपाती उरते किंवा रोज वेगवेगळ्या डब्याला काय द्यायचं किंवा रोज स्नॅक्स म्हणून मुलांना खायला काय द्यायचं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सर्व गोष्टींवरती आपण रेसिपी बघूया. तर चला सगळ्यात आधी ते एक मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी तेल घेतलेलं एक चमचाभर फक्त, त्याच्यामध्ये उभा चिरलेला एक कांदा आणि उभा चिरलेला कोबी आपल्या या तेलावरती परतायचा आहे. थोडंसं चिली सॉस आणि थोडंसं सोया सॉस आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त जो सोया सॉस चिली सॉस आहे त्याचा फ्लेवर आपल्याला ह्या कांदा आणि कोबीला द्यायचा आहे. बस तेवढ्यापुरतं आपल्याला परतायचं आहे, खूप काही शिजवायचं नाही आहे. थोडंसं मीठ टाकूयात ज्यामुळे आपल्या या कोबीला आणि कांद्याला छान अशी चव येईल. तर एवढं परतायचं आहे आपलं, that's it. तर हे झाल्यानंतर सेकंड स्टेप आपल्याला करायचं आहे एक मसाला. एक मसाला म्हणजे मिक्सरचं वाटण नाही, तर एक भाजी केल्यासारखं आपल्याला एक बेस करायचा, एक थिकनेस, तर आपण ते करायला घेऊयात. प्रथम एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला एक चमचाभर त्यात जिरे ॲड करायचे आहेत. आता जिरे छान खमंग अशी तडतडली की आपल्याला एक किसलेला कांदा टाकायचा आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे, पण तितकीच टेस्टी होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच रोज व्हिडिओ नवीन नवीन मी घेऊन येत असते. तर चला एक किसलेला कांदा ॲड केला आहे. कांदा थोडंसं लाल झालं की आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. तुम्ही लसूण तेलात टाकलात तरीही चालेल तळण्यासाठी, मी पेस्ट टाकली. तर छान असं आलं लसूणसुद्धा कच्चेपणा जाईल असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता कांदा आणि आलं लसूण छान परतलं आहे. आता मसाला घालून सीझनिंग करायचं आहे. त्यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तिखट बेताना लहान मुलांसाठी बनवतोय, थोडंसं जिरे पावडर, थोडी थोडीशी धणे पावडर ॲड करायची आहे आणि थोडासा गरम मसाला, that's it. आता हे सर्व जे आहे ते नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला कांद्यामध्ये, छान एक फ्लेवर यायला पाहिजे. ओके, आता हे नीट मिक्स केलं तर आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक किसलेला टोमॅटो. येस, काही चिरून घालायचं नाही आहे आपल्याला, सर्व किसून किंवा तुम्ही तुमच्याकडं जर छोटंसं हे असेल फूड प्रोसेसर वगैरे किंवा चॉपिंग, तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यानंसुद्धा करू शकता. तर किसलेला टोमॅटो आपल्याला ॲड केल्यानंतर छान असं हे परतून घ्यायचं आहे. एक थोडंसं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. थोडंसं एक चमचाभर पाणी ॲड करायचं आहे फक्त.
जेणेकरून सर्व मसाले जे आहेत ते कांदा टोमॅटोमध्ये नीट मिळून येतील, एकजीव होतील या पद्धतीनं. तर छान आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. या स्टेजला आपण टाकायचा एकदम बारीक चिरलेला शिमला मिर्च. बारीक याकरता कारण त्याचा क्रंचीनेस आपल्याला हवा आहे, त्यामुळे या स्टेजला टाकायचं आहे. सुरुवातीला आपल्याला टाकायचं नाही, कारण फार ह्याला आपल्याला शिजवायचं नाही आहे. तर तो दाताखाली क्रंचीनेस येतो ना, तर खूप छान लागतो. त्यानंतर आपल्याला एक गाजर किसलेला टाकायचा आहे. आता भाज्या अगेन तुम्ही तुमच्या मुलांना जे आवडतं ते भाज्या तुम्ही शफल करू शकता. इथं मी शिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. तुम्ही वटाणे वगैरे घेऊ शकता, फरसबी एकदम बारीक चिरलेलं घेऊ शकता. त्यानंतर इथं दोन ते तीन उकडलेले बटाटे मी घेतले, त्यालासुद्धा खूप असं बारीक किसणीनं मी खिसून घेतलेलं आहे. टोटली स्मॅश पाहिजे आपल्याला, चिरून काहीच नको आहे. तर एक मसाला आपला तयार होईल. तर तुम्ही बघू शकता एकदम बटाटा जो आहे तो उकडलेला एकदम मी स्मॅश करून घेतलेला आहे, खिसूनच घेतलेला आहे मी. तर आता हे छान असं आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी घालते, कारण जेणेकरून काय होईल, आपलं हे व्यवस्थित बटाटा जो चिकट असतो ना, तर तो छान असं ह्या कांदा आणि टोमॅटोचं जे आपण बेस तयार केला होता मसाल्याचा, तर त्यामध्ये छान असं कोटिंग होईल. तर आता चवीनुसार मीठ ॲड करूयात. आपण कांदा टोमॅटो सॉरी कांदा आणि कोबी जे भाजले त्यामध्ये आपण मसाले टाकलं, सॉ सॉस वगैरे टाकले, त्यात मीठ असतं, वरून पण मीठ टाकले, त्यामुळे ह्याच्यात बेताने मीठ टाकायचं आपल्याला. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती मी चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि सर्व नीट मिक्स करून छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. ओके, मस्त टेक्स्चर अगदी व्यवस्थित आलेलं आहे, आपल्याला अगदी हवं तसं मला दिसतंय हे. ओके, थोडीशी कसुरी मेथी क्रश करूया ॲट the end, थोडंसं छान मस्त ॲरोमा येईल, फ्रेश असं टेस्ट येणार आहे ह्याच्याला. ओके, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता लेफ्ट ओव्हर चपाती आपल्याला घ्यायच्या आहेत, ताजेसुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे, पण इथं मी लेफ्ट ओव्हर घेतलेला आहे. आणि टिफिनलासुद्धा देऊ शकता, दुपारी शाळेतनं आल्यावरसुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता, आधी मसाला जर तुम्ही रेडी केलात तर. तर इथं थोडंसं मी पिझ्झा सॉस वापरते, तुम्ही टोमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणीसुद्धा वापरू शकता. मुलांना कसं आहे, पिझ्झा सॉस, मेयोनी, चीज याकडे खूप आकर्षण असतं, तर ते खाण्यासाठी म्हणून एक अगदी तुम्ही बघू शकता अगदी अर्धा चमचा मी घेतलेला आहे पिझ्झा सॉस. मी जास्त वापरत नाही, जास्त देत नाही मी मुलांना, फक्त थोडंसं त्याचा पिझ्झा सॉसचा जरा फ्लेवर टेस्ट येण्यासाठी अगदी अर्धा चमचा मी पसरवलेला आहे. त्यानंतर आपण जो बटाट्याचं मिश्रण तयार केलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि आपण जो कांदा आणि कोबी छान असा ह्याच्यामध्ये सॉसेसमध्ये छान टॉस करून घेतलं होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ह्याच्याने खूप छान टेस्ट येणार आहे. थोडासा कच्चा कोबी मी साईडला ठेवलं होतं ते सुद्धा मी ह्याच्यावर घालून घेते. मस्त क्रंचीनेस, खूप छान टेस्ट येते याने.
त्यानंतर थोडंसं मेयोनीज घालते मी. तुमच्याकडे जर चीज असेल, तुम्ही चीज वापरणार असेल तर चीज वापरा, काहीच हरकत नाही. पण मी काय करते आज घरात जे काही साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच मी बनवणार आहे. तर आणि माझ्याकडे हे पिझ्झाचं सीझनिंग होतं ऑरेगॅनो, ते थोडंसं स्प्रिंकल करते जेणेकरून मुलांना पिझ्झाचंच थोडंसं फिलिंग येईल. आणि हे अशा पद्धतीने मी बंद करून घेते. तर हे ॲज it is खाऊ शकतो आपण, पण मी थोडंसं ह्याला तव्यावरती छान असं टोस्ट करणार, रोस्ट करून घेणार आहे. एकदम क्रिस्पीनेस खूपच छान लागतं. तर दुसरासुद्धा रोल मी बनवून घेते. त्यालासुद्धा तुम्ही बघू शकता अगदी अर्धा चमचा पिझ्झा सॉस मी लावलेला आहे. तो ऑल ओव्हर पूर्ण चपाती आपण छान असं पसरून घेऊयात. किटी पार्टी असेल, मुलांची बर्थडे पार्टी असेल, तुम्हाला हा पदार्थ जर बनवायचा असेल तर तुम्ही चपातीच्या ऐवजी मैद्याचं सुद्धा रॅप म्हणून घेऊ शकता. त्याने खूप छान भन्नाट अशी टेस्ट येते. पण आपण आता हेल्दी वेनी करतोय, मुलांसाठी करतोय म्हणून आपण गव्हाची चपाती वापरलेली आहे. पण ॲट स्पेशल ओकेजनला तुम्ही मैद्याची सुद्धा रोटी रॅप घेऊ शकता. तर सेम प्रोसेस, बटाट्याचा जो आपला मसाला आहे तो घातलेला आहे. कांदा कोबी छान सॉसमध्ये परतला होता तो घेतलेला आहे. वरून कच्चा कोबी ॲड केलेला आहे. थोडंसं मेयोनीज टाकायचं आहे आणि सीझनिंग करायचं आहे. That's it. आता ह्यालासुद्धा छान बंद करून घेऊयात. आणि एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता तव्यावरती आपण तूप, बटर, तेल तुम्ही काही लावू शकता. छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. ओके, तव्यावरती छान असं मी टाकलेलं आहे तूप एक चमचाभर. आता यावर आपण जे रोल बनवलेले आहेत ते छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला अगदी रोस्ट करायचं आहे. गॅस एकदम मीडियम आहे, फ्लेम एकदम बारीक आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला छान क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर मंडळी, इथं मी बटाट्याचा मसाला केला आहे. तुम्ही याऐवजी कॉर्न यूज करू शकता, वटाणे यूज करू शकता, पनीर नुसतं पनीरचं तुम्ही बनवू शकता. बरेचसे व्हेरिएशन करता येतात आपल्याला. सॉसेस तुम्हाला द्यायचं नसतील मुलांना, तुम्ही टोमॅटो सॉस लावा किंवा ग्रीन चटणी लावा किंवा ॲज it is direct चपातीवरती तुम्ही ही भाजी ठेवूनसुद्धा कांदा कोबी किसून तुम्ही हे बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता छान असं आपलं हे गोल्डन ब्राऊन टेक्स्चर आलेलं आहे. क्रंचीनेस पण मी तुम्हाला दाखवते. ओके, तर आता हे रोल आपले रेडी आहेत फ्रेंड्स, Frankie. तर तुम्ही बघू शकता मस्त असं मुलांना जर आपण दिलं डब्यात तर का नाही डबा संपणार, किंवा घरी जरी आपण जेवणाला, रात्रीच्या जेवणाला स्नॅक्स म्हणून मुलांना मधल्या भुकेसाठी कधीही आपण हे पदार्थ बनवू शकतो. कारण चपाती आपल्याकडे असते, बटाटा आपण छान उकडून त्याचा मसाला रेडी केला तर सर्व काही अगदी काहीच मिनिटात आपण बनवू शकतो. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर नक्की करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.